आपण पाहताय AB9 Marathi, आवाज मराठी माणसांचा.
सिद्धनेर्ली पंचायत समिती मतदारसंघातून सौ. सुवर्णा शशिकांत पाटील यांची निवड झाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन.
नमस्कार, मी सौ. सुवर्णा शशिकांत पाटील, राहणार सिद्धनेर्ली. मी सिद्धनेर्ली पंचायत समिती मतदारसंघातून सदस्यपदी माझी नियुक्ती झालेली आहे. या निवडीमागे माझे वडील स्वर्गीय S. K. Magdum sir आणि माझे सासरे स्वर्गीय गणपती ईश्वरा पाटील यांच्या पुण्याईने, तसेच आमचे नेते राजे समरजितसिंह घाटगे, कागलचे आमदार, कॅबिनेट मंत्री नामदार हसनसो मुश्रीफ आणि माजी आमदार माननीय संजय बाबा घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली मी या पंचायत समितीसाठी निवडून आलेले आहे. तसेच सिद्धनेर्ली मतदारसंघातील सर्व बंधुभगिनींचे, मातापित्यांचे मनापासून मी आभार मानते. माझ्या मतदारसंघाचा विकास हाच माझा ध्यास.